मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा होत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पैसे दिले जातात. नुकतेच काही दिवसापूर्वी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येऊ शकतो. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण फेब्रुवारीचा हप्ता हा 8 मार्च महिला दिनी देण्यात आला होता. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कदाचित रामनवमीच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. याबद्दलची आणखी माहिती आपण आदितीताई तटकरे यांच्याकडून ऐकून घेऊया.
जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाही आहे. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय. आम्ही गेल्या 3 दिवसा महिन्याची DBTची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि 2 कोटी 41 लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काम हे सुरू आहे.
तर मित्रांनो, यंदा रामनवमी ही 6 एप्रिल 2025 रोजी आहे. त्यामुळे 6 ते 10 तारखेदरम्यान कदाचित 1500 रुपये येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 9 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. त्यातील 5 लाख महिला जानेवारीत तर 4 लाख महिला फेब्रुवारीत अपात्र झाल्या आहेत. अद्याप मार्च महिन्यात किती महिला अपात्र झाल्या याचा आकडा समोर आलेला नाही. या योजनेत एकूण 50 लाख महिला अपात्र होऊ शकतात असे सांगितलं होतं. त्यामुळे ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांना या महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. तर ही होती मित्रांनो लाडकी बहीण योजनेबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.